तामिळनाडू राज्यातील मदुराई येथे चौथ्या ग्रँड मास्टर आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धेत आंतरराष्ट्रीय नामांकनपटू तथा नाशिक येथील येवला येथे वैद्यकीय शिक्षण घेत असलेल्या आणि बालपणापासूनच बुद्धिबळ स्पर्धेतून आपली बुद्धिमत्ता दाखवलेल्या रिया राहुल काऊतकर, दत्ता मेघे इंजिनिअरिंग कॉलेज मुंबई येथे शिक्षण घेत असलेल्या रितेश राहुल काऊतकर आणि सातारा येथे वैद्यकीय शिक्षण घेत असलेल्या तनिष्क भूमकर यांचा या आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धेत सहभाग असणार असल्याची माहिती बुद्धिबळपटू रिया काऊतकर यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केली आहे. यावेळी काऊतकर कुटुंब व भूमकर कुटुंब उपस्थित होते. maharashtra TV 24 साठी राहुल धबाले, परभणी.
नमस्कार, माझं नाव आहे रिया राहुल काऊतकर. मी आंतरराष्ट्रीय मानांकन प्राप्त प्लेअर आहे. मला रेटिंग हे हैदराबाद येथे मिळालेली आहे आणि चेसची आवड मला खरं तर माझ्या मम्मी पप्पांकडून मिळालेली आहे, कारण ते लहानपणापासूनच मी त्यांना खेळताना पाहिलेलं आहे आणि मला प्रत्येक गोष्ट त्यांनीच सांगितलेली आहे. बेसिकपासून मी त्यांच्याकडूनच शिकलेली आहे. त्यानंतर त्यांनी मला बरेचसे टुर्नामेंट्स खेळवले आणि पहिले टुर्नामेंट मी परभणीमध्येच खेळलेले होते आणि तिथे माझे फर्स्ट फर्स्ट कोच भेटले होते, झेन सर म्हणून. त्यांनी मला बेसिक शिकवले, काय कसं खेळतं म्हणून, रूल्स बरेच काही सांगितलं त्यांनी मला. आणि त्या टुर्नामेंटमध्ये मी, माझा भाऊ रितेश काऊतकर हे दोघंही होतो आणि त्यापासून ते फर्स्ट टुर्नामेंटपासूनच आमची बरीचशी प्रोग्रेस झाली, कारण त्यानंतर आम्ही बरेचसे टुर्नामेंट्स खेळले. कारण फर्स्ट टुर्नामेंटमध्ये आमचा परफॉर्मन्स चांगला होता, त्यामुळे मम्मी पप्पांनी आम्हाला आणखीन खेळवलं. त्यानंतर जसे जसे आमचे गेम चांगले होत गेली, तसे तसे आम्ही आणखीन कोचेस पण लावले, जसं की दरक सर, अमरेश जोशी आणि ठाकूर सर हे माझे कोचेस होते. त्यांनी मला.